नमस्कार मित्रांनो, मी महेश दिनकर सावंत Gavlan agrotech YouTube चॅनेलमध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत करीत आहे. आजचा हा व्हिडिओ बनवण्याचा मूळ हेतू आहे की आपली भारतातील जी तिखटपणासाठी प्रसिद्ध असलेली परंपरागत मिरची, तिचं जे स्वरूप आहे ती मिरी ही आपली मुख्य आहार ही सनातनी परंपरेमध्ये आतापर्यंत चालत आली होती. मिरची हा आहार आपला नाही आहे. काळी मिरी जी आहे तीच आपली मिरची चं काम करत होती आतापर्यंत. आणि मिरचीमुळे जी आता मिरची आली आहे ती बाहेरगावावरून आलेली आहे, पर परकीय लोकांनी आपल्यावर आणलेली आहे आणि तिच्यामुळे आज ॲसिडिटीचे जे त्रास आहेत आणि कालांतराने हार्ट अटॅकला आणि ब्लड प्रेशरला आपण निमंत्रण देतो. आपली जी काळी मिरी आहे ही आपण परंपरेने जर माझ्या मागे बघितली तर ती झाडावर पहिली वाढवली जायची. हिचं साधारण आयुष्यमान पन्नास वर्ष असते, पण झाडावर वर गेल्यावर तिला काढण्याचा त्रास आणि आपल्याला तो बाकीचा जो त्रास आहे ह्यासाठी संशोधन केलं गेलं आणि त्यापासून ह्या मिरीमध्ये जर बघितलं मिरीच्या वेलीमध्ये सहा प्रकार असतात. त्याचे सहा प्रकारचे फुटवे असतात, तीन प्रकार खाली गेलेले असतात आणि तीन प्रकार वर गेलेले असतात. त्यातलाच एक प्रकार आता हे जे माझ्या हाताजवळ तुम्ही बघताय ह्याला बघा मंजिरी आलेली आहे. तर हा जो प्रकार आहे ह्याच्यापासूनच कमीत कमी जागेत जास्तीत जास्त उत्पन्न आणि कोणत्याही झाडाच्या आधाराशिवाय जर ही मिरी आपण वाढवली तर त्यालाच बुश paper म्हणजेच झुडपी मिरीचं झाड किंवा वेल असं ते स्वरूप झालेलं आहे. आणि हे bushpeper बनवणं कसं बनवायचं त्याच्या संदर्भात हा आज व्हिडिओ आपल्याकडे करतोय. तर त्यासाठी ह्या पूर्ण वेलीमध्ये आपल्याला काय करायचं आहे, ह्या ज्या मंजिरी आलेली आहेत बघा, आता हा काळ आपला चांगला आहे, पंधरा जुलैच्या नंतरचा काळ साधारण ह्याला मंजिरी यायला सुरुवात होतात. तर ती जी मंजिरी आलेली जी काही डहाळी आहे तिला पूर्णपणे शेवटच्या टोकापर्यंत आपल्या सी कटरच्या माध्यमातून ह्या गाठीजवळ असं कापून घ्यायचं. आणि हे लक्षात ठेवा, ह्या कमीत कमी आपल्याला एक, दोन आणि तीन अशा तीन गाठी आपल्याला मिळाल्या पाहिजेत. आणि त्याचा काय उपयोग, तर ह्याच्यामधून आपल्याला मुळं फोडायची आहेत आणि हीच आपली bushpeper म्हणजे झुडपी मिरी वाढणार आहे. तर आता पुढे ही मिरीचं आपण रोपात रूपांतर करण्यासाठी काय प्रक्रिया करावी ते आपण आता पुढे बघू. मित्रांनो, बुश मिरी बनवायसाठी bushpeper जे बनवायचं आपल्याला रोप, त्यासाठी आपण ही फांदी कापून घेतली आहे. आता ही फांदी आपल्याला पिशवीमध्ये कशी घालायची त्या अगोदर काय करायचं, तर ह्याची पण पानं देठ ठेवून कापून टाकायची.
ही मंजिरी पण कापून टाकायची आपल्याला. आणि ही जी स्टिक राहिली आहे ही पूर्णपणे ही कमीत कमी तीन हे पिशवीत गेले पाहिजे अशा हिशोबाने पिशवीत तिला आतमध्ये टाकायचं आहे आणि त्यानंतर पाणी द्यायचं. आपल्याकडे गांडूळ खत आपण स्वतःच विकतो. दरवर्षी शंभर टनाच्या वर गांडूळ खत आपल्याकडनं विकलं जाते आणि त्यामुळे आपण ही पिशव्या प्युअर गांडूळ खतामध्ये भरतो. तुम्ही तुमच्याकडे गांडूळ खत उपलब्ध नसलं तर माती, कोकोपीट, थोडीशी वाळू आणि सेंद्रिय खत किंवा शेणखत ह्याचा वापर करून सुद्धा तुम्ही रोपं बनवू शकता.